दत्तगुरू, आजची अन्नदान सेवा 10 मार्च 2024 रोजीची. माझ्या आईचे नवं पुण्यस्मरण, तसेच भालचंद्र सपकाळांचा वाढदिवस होता. या बहीण भावांकडचं अन्नदान सेवा होती. आज आम्ही सगळ्यांनी मिळून छान अशी दत्तगुरूंची पूर्ण अन्नदान सेवा केली. अन्नदान सेवा केल्यामुळं या दोन्ही दत्तगुरूंच्या दत्तभक्तांचा अन्नदान सेवा केल्याबद्दल सन्मान सत्कार करत आहोत. तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा भालचंद्र. उदंड आयुष्य, निरोगी आयुष्य लाभो. दत्तगुरू. दोघांची भरभराट होत राहू, बहीण भावांची अशीच अन्नदान सेवा करत राहू. यूट्यूबचा चॅनल दत्तगुरू अन्नछत्रालयाचा पहा, जरूर सबस्क्राईब करा, पुढेही सगळ्यांना पाठवा. दत्तगुरू.